त्यामध्ये आपण पहिला भाग आपण पाहिला होता जैविक कीड नियंत्रणाचे घटक. या जैविक कीड नियंत्रणाच्या घटकामध्ये आपण त्या दिवसाच्या पहिल्या भागामध्ये परोपजीवी कीड हा विषय घेतला होता आणि आज आपण दुसरा भाग म्हणजे परभक्षी कीटक असा घेणार आहोत. आता या परभक्षी कीटकामध्ये आपल्याला एकंदरीत तुम्हाला दिसतोय या ठिकाणी एक ते पाच या प्रमाणामध्ये त्या कीटक कीटक जे काय आहेत ते परभक्षी कीटक आहेत. हे परभक्षी कीटक काय करतात आणि त्यांचा वापर करून आपण हानिकारक गटातील असणाऱ्या शत्रू किडींना कसं नष्ट करू शकतो याविषयी आपण आज थोडक्यात माहिती या याच्यामध्ये घेणार आहोत. परभक्षी कीटक म्हटलं तर या ठिकाणी पिकांना हानिकारक असणाऱ्या किडींचं भक्षण करून परभक्षी किडी आपल्या त्या ठिकाणी त्या किडीवर खाऊन त्यांना खाऊन त्या जगतात आणि त्यांची उपजीविका म्हणजे त्याच्यावर होते या या किडींची. त्यामुळे त्यांना आपल्याला परभक्षी कीटक किंवा भक्षक किडी, त्याला काय म्हणतो दुसरा भाग म्हणजे भक्षक किडी ही दुसरं नाव आहे परभक्षी किडी कीटकाला. आता त्यामध्ये पहिल्या मुद्द्याकडे जाऊ म्हणजे क्रायसोपा, त्याला नाव दिलेलं आहे मराठीमध्ये हिरवा जाळी जाळीदार पतंग. आता क्रायसोपा कसा दिसतो तर विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी गेल्यानंतर गुगलला गेल्यानंतर त्याचे नाव टाका आणि तुम्हाला तो क्रायसोपा कसा आहे तो दिसतो. आपण एवढी माहिती का घेतोय? हे सगळे मित्र कीटक आहेत, शेतकऱ्यांचे मित्र कीटक, आपले मित्र कीटक आहेत जे शेतावर हानिकारक गटातील किडींना, शत्रू किडींना संपवण्याचं काम करतात आणि यांच्या मार्फत त्या ठिकाणी काय होतं की शत्रू किडी नष्ट होतात आणि त्यांची पिढी पूर्ण पुढे पुढची संपते, पिकाला हानी होणार नाही. करिता आपल्याला हा दुसरा घटक पाहतोय तो म्हणजे परभक्षी कीटक. त्यामध्ये पहिला क्रायसोपा, हिरवा जाळीदार पतंग. आता हिरवा जाळीदार पतंग म्हटलं तर हा मित्र कीटक निसर्गामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला आढळून येतो. त्यामध्ये या ठिकाणी या कीटकाच्या जीवनक्रमामध्ये क्रायसोपामध्ये तुम्हाला अंडी, अळी, कोश आणि प्रौढ अशा चार अवस्था दिसून येतात. एक पतंग म्हणजे त्याची प्रौढ अवस्था, या कीटकाची एक प्रौढ अवस्था म्हणजे पतंग जर का आपल्या शेतात सोडला तर तो त्या ठिकाणी चारशे ते सहाशे अंडी घालतो आणि या अंड्यातून तुम्हाला तीन ते पाच दिवसामध्ये अंड्यातून हा त्याच्या आळ्या बाहेर येतात. त्या ठिकाणी अळी अवस्था ही पिकावर असणारे जे काही रस शोषण गटात शोषण शोषण करणारे जे गटातले किडी आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे पांढरी माशी, तुडतुडे, फुलकिडे याचं उत्कृष्ट पद्धतीनं नियंत्रण करतो. म्हणजे काय करतो हा क्रायसोपा? तुडतुडे, पांढरी माशी आणि फुलकिडे हे जे काही रस शोषण करणारे गटातले हानिकारक कीटक आहेत त्यांना ही अळी शोधून खाऊन घेते, याची अळी म्हणजे अळी अवस्था. त्याच्यानंतर पुढे आपल्याला या अळीचा उपयोग करायचा आहे, म्हणजे या क्रायसोपाची जी अळी असेल किंवा त्याचा प्रौढ पतंग असेल तर आपल्याला आता एकदा कळालंय की ते चारशे ते सहाशे अंडी घालतो. या दृष्टीनं त्या ठिकाणी आपल्याला एकरी सहा पाच हजार अळ्या जर काय एक एकर मध्ये जर सोडल्या तर हानिकारक गटातले असणारे तुडतुडे, पांढरे माशी आणि फुलकिडे यांचा यांना खाऊन ही कीट मित्र कीटक ही संपून टाकते. हानिकारक गटातले जे काही कीटकाचे नाव मी तुम्हाला आता सांगितले. त्या ठिकाणी फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की अळी अवस्था सोडत असताना क्रायसोपाची एक त्याचा ब्रश मिळतो आणि त्या ब्रशच्या साहाय्याने ते झाडावर आपल्याला सोडताना त्या ब्रशच्या साहाय्याने त्या झाडावर सोडायच्या, म्हणजे त्या त्या सोडत असताना त्या मृत पावणार नाही, याची एवढी काळजी घ्यायची. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फळपिकात आपल्याला एका झाडावर तीन ते चार अळ्या प्रति झाड या प्रमाणात त्याचं त्याला त्या अळ्या या क्रायसोपाच्या सोडायच्या आहेत. आता पुढे जाऊ तो क्रिप्टोलिमस ढाल कीटक, लेडीबर्ड कीटक. आता नाव त्याला दोन तीन आहेत. आता क्रिप्टोलिमस पण आहे, ढाल कीटक मराठीत म्हणतो, इंग्रजीत त्याला लेडीबर्ड म्हटलं. क्रिप्टोलिमस म्हणजे काय, याच्या अनेक प्रजाती आहेत आपल्या निसर्गामध्ये. पृथ्वीवर आपल्याला वेगवेगळ्या भागात गेलो तर त्याचे रंग, रूपरेषा, त्या ठिकाणी त्याच्या अवस्था वेगवेगळ्या दिसून, अवस्था एकच असते. मग त्या ठिकाणी हे काय करतो हा कीटक, तर त्या ठिकाणी हा मित्र कीटक जो काय आहे हा मावा, तुडतुडे, त्यानंतर पांढरी माशी, फुलकिडे, पिठे ढेकून यासारख्या किडींना खाऊन फस्त करतो आणि या शत्रू कीटक आहेत रस शोषण करणारे. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं या किडीच्या प्रौढ कीटक, मग त्या ठिकाणी अळ्या असतील, मावा किंवा त्या ठिकाणी फुलकिडे या प्रौढ कीटकाला ढेकून खवले कीड यालाही खाण्याचं काम हा ढाल कीटक करतो. त्याला आपण इंग्रजीत लेडीबर्ड बिटल किंवा क्रिप्टोलिमस असं नाव आहे. तिन्हीपैकी एका ठिकाणी जरी एक नाव लिहिलं तरी चालेल, परंतु या ठिकाणी आपल्याला मराठीमध्ये म्हटलं तर ढाल कीटक आणि लेडीबर्ड बिटल हे इंग्रजीतलं त्याचं मित्र कीटकाचं नाव आहे. सगळ्यात महत्वाचं आपल्याकडे उदाहरण द्यायचं म्हटलं तर सध्या ज्वारी आपल्या शेतावर आहे आणि ज्याला पाणी दिलंय आणि वातावरण बदलल्यामुळे बऱ्याच ठिकाणी ज्वारीच्या पानावर असं चिकट द्रव तयार झालेला आहे, तर तिथं या सध्या ढाल कीटकाचं वास्तव्य आज आपल्या शेतावर गेल्यानंतर पाहायला मिळतं. त्याच्यानंतर याचा उपयोग कसा करायचा आहे तर जवळपास पंचवीसशे प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये या किडीचे जे प्रौढ कीटक आहेत किंवा अळी अवस्था आहे ही आपल्याला शेतामध्ये सोडायची आहे. पंचवीसशे, दोन हजार पाचशे. त्याचबरोबर मका, ज्वारी, कापूस, ऊस, कडधान्य, भाजीपाला पिकं यावरती उत्तमपणे नियंत्रण करण्यासाठी याचा उपयोग होतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे मित्र कीटक आहेत हे मित्र कीटक वापरत असताना, याचा वापर करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला रासायनिक निविष्टाचा वापर थोडा थांबवायचा, म्हणजे यांची अवस्था, या मित्र कीटकाची शेतावरील एक अवस्था मरणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या परभक्षी कीटकाकडे जाऊ, म्हणजे भक्षक कीट डिफा ॲपिडिओरा कोणोबात्रा असं त्याचं नाव आहे. हा मित्र कीटक कीटक सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऊसावरील लोकरी मावा जो दिसतो, जो पानावर खोडा ऊसाच्या कांडीवर आपल्याला दिसून येतो, त्याला आधाशीपणे भक्षण करण्याचं काम सॉरी डिफा ॲपिडिओरा कोणोबात्रा हा करताना दिसून येतो. हा मित्र कीटक जवळपास अळी अवस्था लोकरी माव्याचं उत्तम उत्तमपणे खाऊन टाकण्याचं काम हा या ठिकाणी करतो. डिफा ॲपिडिओरा अळी अवस्था याची कोणती, डिफा ॲपिडिओराची अळी अवस्था. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या अळी अवस्थेला लोकरी मावा जो काही मिळतो त्या अळीला त्या ठिकाणी उत्तमपणे भक्षण करून स्वतःची उपजीविका म्हणजे स्वतःचं पोट भरतो. आता लोकरी मावा सहजासहजी रसायनाने किंवा कोणत्याही प्रकारे फवारणी केल्याने तिथून हटत नाही किंवा त्या शेतातून जात नाही ऊसावरचा. परिणामी आपल्या ऊसाची या ठिकाणी उंची खुंटते, वाढ खुंटते, याचा परिणाम त्या ठिकाणी पुढे ऊसाच्या उत्पन्नावर घडून येतो. करिता आपल्याला या ठिकाणी ऊस पिकामध्ये पन्नास कोश एका गुंठ्याला आणि किंवा एक हजार अळ्या प्रति हेक्टरला सोडायच्या आहेत. त्याच्यानंतर पुढचं कीटक जाऊ परभक्षी कोळी ॲम्ब्लिसियस. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्र, हा मित्र परभक्षी कोळी आहे, हा कोळी गटातला आहे. म्हणजे या ठिकाणी लाल कोळी किंवा दोन ठिपकी या कोळीसाठी हानिकारक गटातला म्हणजे एक लाल कोळी आपल्या शेतावर दिसतो आणि दोन ठिपक्याचा कोळी, याचं नियंत्रण करण्यासाठी हा परभक्षी ॲम्ब्लिसियस कोळी हा परभक्षी गटातला कोळी मित्र कोळी आहे. हा शेतावर जर सोडला तर आपल्याला शेतावर असणारे जेवढे काही रस शोषण करणारे जे काही त्यांच्याच पिढीवर असणारे लाल कोळी आहे, दोन ठिपक्याचं कोळी आहे, यांच्या नियंत्रणासाठी उपयुक्त ठरतो. कोळ्याच्या प्रजाती आपल्या भारतामध्ये भरपूर आहेत, त्यापैकी या ठिकाणी हानिकारक गटातले जे काही कोळी दिसतात ते पानाच्या खाली बसून ओझिंग करतात, म्हणजे पानातील पेशीतून हरितद्रव्य शोषण करण्याचं काम करतात. परिणामी या ठिकाणी त्याचा पानावर होतो, हरितद्रव्य कमी होतो, अन्न बनवण्याचा वेग कमी होतो आणि याचा परिणाम पुढे चालून रोगावरही होऊ शकतो. परंतु हा परभक्षी कोळी हा मित्र कोळी आहे, याचा वापर आपल्या शेतामध्ये जर केला तर निश्चित आपल्याला या ठिकाणी एक परिणामकारक रिझल्ट आपल्याला परिणाम मिळतो. यामध्ये सगळ्यात महत्वाचं परभक्षी कोळी म्हटलं एमडीसीएस तर आपल्याकडे आधुनिक शेतीचा पद्धती आहे ती म्हणजे पॉलिहाऊस, पॉलिहाऊस किंवा हरितगृह. या हरितगृहामध्ये जर गेलो तर आपल्याला लाल कोळी माइट्स आपल्याला हा प्रकार दिसून येतो. हा सर्वात जास्त आपल्या आधुनिक शेती पद्धतीमध्ये हरितगृहामध्ये दिसून येतो. तर यासाठी आपल्याला करत असताना याचा उपयोग जर केला तर भाजीपाला शेती किंवा पॉलिहाऊसमधली शेती किंवा फुलझाडं यामध्ये उत्तम पद्धतीने नियंत्रण करून देणारा हा परभक्षी कोळी ॲम्ब्लिसियस आहे. त्यानंतर पाचवा येतो परभक्षी कीटक किंवा भक्षक किडे, सिरफीड माशी. आता ही सिरफीड माशी जी आहे ही मित्र कीटक माशी रस शोषण करणाऱ्या किडीची अवस्था शोषून भक्षण करते, म्हणजे खाऊन घेते आणि खाऊन घेतल्यामुळं सर्व पिकावर यावर येणारे रस शोषणारे जेवढे कीटक आहेत. आता रस शोषण करणारे किडे म्हटलं तर मी आता सांगितलं फुलकिडे, तुडतुडे आणि पांढरी माशी. हे जे गटातले कीटक आहेत ते उष्ण दमट किंवा कोरड्या हवामानाला मोठ्या प्रमाणात आपल्या शेतावर तयार होत असतात आणि पिकाच्या पानात खाली बसून रस शोषण करतात, तर त्यांना खाणारा ही सिरफीड माशी ही मित्र गटातली कीटक आहे आणि भक्षण करून त्यांची स्वतःची उपजीविका भरण्याचं, पोट भरण्याचं काम ही सिरफीड माशी करत असते. हा पाचवा घटक परभक्षी कीटकामधला आहे. तर असे एकूण जैविक कीड नियंत्रणाच्या घटकामध्ये दुसरा घटक आहे परभक्षी कीटक किंवा त्याला भक्षक किडे किडे असेही म्हटलं जातं. हे सगळे मित्र कीटक आहेत आणि या मित्र कीटकामध्ये या ठिकाणी जर आलो आपण तर त्या ठिकाणी या पाच विविध मित्र कीटकांचा उपयोग करून आपण काय करू शकतो, हानिकारक गटातल्या रस शोषण करणाऱ्या जेवढ्या किडे आहेत त्यांच्यावर नियंत्रण मिळवू शकतो. करिता आपण पहिला व्हिडिओ आणि हा दुसरा व्हिडिओ आपण निश्चित पहा, म्हणजे तुम्हाला समजून येईल. आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा तिसरा भाग बघू, तो म्हणजे रोगकारक सूक्ष्मजीव. धन्यवाद.